भोकरच्या 39,55,000 रुपयाच्या भ्रष्टाचारावर बांधकाम विभाग मौन असल्याने मंत्रालयासमोर सामाजिक कार्यकर्ते रमेश गिरलकर यांचा उपोषणाचा इशारा. भोकर येथील बांधकाम विभागात झालेल्या 39,55,000 रुपयाच्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात आजतागायत कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने सामान्य नागरिकात संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणात संबंधित अधिकारी जोशी यांनी सचिवपदी पदोन्नतीसाठी दिलेल्या शपथपत्रात खोटी माहिती दिल्याचे स्पष्ट झाले. मात्र बांधकाम विभाग मौन असल्याने सामाजिक कार्यकर्ते रमेश गिरोलकर यांनी मंत्रालयासमोर उपोषणाचा इशारा दिला आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनाही या प्रकरणाची माहिती असूनही संबंधित अधिकाऱ्याला एकामागून एक पदोन्नती दिली जात असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. पावसाळी अधिवेशनानंतर मंत्रालयासमोर उपोषण करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते रमेश गिरोलकर यांनी दिलाय.
मी या अगोदर माननीय लोकायुक्त यांना माझी एक तक्रार दाखल केली होती. श्री गिरीश जोशी, कार्यकारी अभियंता, हे भोकर, जिल्हा नांदेड इथे असताना त्यांनी जो भ्रष्टाचार केला होता 39,55,000 रुपये, त्या भ्रष्टाचारावर आजपर्यंत शासनाने कोणतीही मौन व्रत ठेवलेले आहे. त्यामुळे मी शासनाला विनंती करतो की या अगोदरी मी जे तक्रारी केल्या आहे, माझं जे म्हणणं आहे त्या संबंधी त्यांनी निर्णय घ्यावा. आणि आणखी यांनी जे शपथपत्र शासनाला सादर केलं होतं त्या शपथपत्रावर शासन का गप्प बसून आहे याचा मला एक म्हणजे खूप एक कोड निर्माण झाला आहे माझ्यासमोर आणि सगळ्या जनतेसमोरही हा कोड निर्माण होणार आहे. कारण का यांनी शपथपत्र कुठे दिलं? शासनाने पदोन्नती देताना ज्या आपण शपथपत्र मागतो त्या शपथपत्रावर यांनी स्वतः लिहून दिलं माझ्यावर कोणताही FIR नाही, न्यायालयीन प्रकरण नाही. ऑलरेडी यांचे न्यायालयीन प्रकरण भोकर, दिल्लीला सुप्रीम कोर्टात, डिस्ट्रिक्ट कोर्ट, इकडे सगळीकडे सुरू आहे यांच्यावाले प्रकरणं. मग माझं एवढंच म्हणणं आहे की यांनी ह्या विषयावर कुठेतरी मौनव्रत का शासन ठेवून राहिली ह्या विषयावर मी शासनालाच एक प्रश्न केलेला आहे. मी या अगोदरही म्हटलं आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटायचं आहे मला, आता अधिवेशन संपलेलं आहे, मी आता जमलं तर पुढच्या आठवड्यात मी मुंबईला जाणार आहे आणि मी मंत्रालयासमोर उपोषण बसणार आहे. आणि यामुळे शासन त्यांना पाठीशी घालत असून प्रमोशनवर प्रमोशन देऊन राहिलेली आहे. त्यामुळे शासनाने याच्यावर कुठेतरी बाकी प्रवर्गाचाही नुकसान होऊन राहिलेलं आहे. यांनी हा एक खूप मोठा म्हणजे भ्रष्टाचार तर केलेलाच आहे, हे तर काही सिद्ध आहे, माझा जो न्यायालयीन सगळे आदेश आहे आणि मी या अगोदरही म्हटलं आहे तरी यांनी आजपर्यंत दखल नाही केली. मी मंत्रालयासमोर आणि माननीय मुख्यमंत्री यांच्यासमोर मी उपोषणाला बसणार आहे आणि त्यांनाही मी माझ्यावाला म्हणणं ऐकण्यासाठी त्यांनी मला 2 मिनिटाची वेळ दिली तर बरं राहील, मी हे बसणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.